घरात सुख शांती समृद्धीसाठी महत्त्वाच्या वास्तू टीप्स. शास्त्रानुसार घरामध्ये बदल केल्यास घरात सुख शांती येऊ शकते. यामुळे घरामधील ऊर्जा सकारात्मकतेमध्ये बदलते. आज आम्ही तुम्हाला अशा काही टिप्स देणार आहोत ज्यामुळे तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण होणार आहे, ज्यामुळे तुमच्या घरातील अशांती दूर होईल. नंबर एक, घरात होणारी जाळे धूळ झटकून टाकून साफसफाई ठेवल्याने घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होत नाही. नंबर दोन, घरातील भांड्यांमध्ये लावलेल्या झाडांना आणि रोपट्यांना नियमितपणे पाणी द्यायला हवे. जर एखादी रोपटे वाळत असेल तर ताबडतोब काढून टाका. नंबर तीन, दरवाजा बंद करताना किंवा खोलताना कोणताही आवाज येता कामा नये. नंबर चार, चांगल्या संबंधासाठी पाहुण्यांचा कक्ष उत्तर किंवा पश्चिमेच्या दिशेला असावा. नंबर पाच, पार्किंगसाठी वायव्य स्थान वापरणे शुभ मानले जाते. नंबर सहा, आरोग्यासाठी उत्तर पूर्व दिशेला औषध ठेवल्याने चांगला परिणाम दिसतो. नंबर सात, दक्षिण पश्चिम दिशेला ओव्हरहेड पाण्याची टाकीची व्यवस्था करणे फायदेशीर आहे. नंबर आठ, सगळे नीट असून देखील तुम्हाला असे वाटत असेल की पैसे हातात टिकत नाही, तर तुमच्या घरापासून दक्षिण पूर्व दिशेला असणारा निळा रंग काढून टाका. या दिशेला नारंगी किंवा हलक्या गुलाबी रंगाचा वापर करा. नंबर नऊ, घरामध्ये देवघर असेल तर नियमितपणे पूजा केली गेली पाहिजे. नंबर दहा, आग्नेय दिशेला किचनमध्ये गॅस असावा. नंबर अकरा, बेडरूममधील टेबल नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेला हवा आणि झोपताना आरसा झाकून झोपावे. नंबर बारा, कोणत्याही व्यक्तीने दक्षिण दिशेला पाय करून झोपू नये, नाहीतर झोपताना अस्वस्थता जाणवेल. नंबर तेरा, बेडरूमच्या मुख्य दरवाजाकडे पाय करून झोपू नका. पूर्वेला डोके आणि पश्चिमेला पाय करून झोपल्याने आध्यात्मिकपणामध्ये वाढ होते. नंबर चौदा, घराच्या खोलीमध्ये रोपटी, खात्याचे वृक्ष, निवडुंग अशा गोष्टी ठेवणे टाळावे. नंबर पंधरा, भवनामध्ये उत्तर दिशा, ईशान्य दिशा, पूर्व दिशा, वायव्य दिशेला हलके सामान ठेवणे शुभ समजले जाते. नंबर सोळा, दक्षिण पूर्व दिशेला आगीशी संबंधित उपकरणे ठेवणे फायदेशीर ठरते. नंबर सतरा, घरातील विद्युत उपकरणामधून कोणत्याही प्रकारचा आवाज येता कामा नये. तर मित्रांनो, हे घरातील सुख शांती वाढवण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स होत्या. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला या वास्तू टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. धन्यवाद.